बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील. प्रकरण तेरावे. तिच्या वाड्याच्या बाहेरच तिला सोडली आणि महादू म्हणाला, जाऊ का? घरात येत नाहीसा? नग, पाटलाने हिथं सोडाय सांगितलंय. आणि महादू माघारा वाळा. त्यानं फेटा एकदा नीट केला. सडकाला मोटारी घुमत होत्या. ती वाड्यात घुसली. हां, तिथंच थांबायचं, घरात यायचं नाही. सवत तरातरा बाहेर आली. आत आलीस तर ठेंगड्यानं बडवीन. सवत बडवीन नव, बडीवच. नवरा जेवत जेवत खरकाट्या हातानं बाहेर आला. ह्या गोट्यात राहायचं, हिथं जेवायचं, मसराचं शान घाण करायचं, धारा पाणी वैरण काडी मळीला जाऊन गवताचा बिंडा आणायचा, गोट्यातच आंघोळी करायच्या, मसरात मसरांच्या संग राहायचं. मसच आहे तिनं, तिला मसरात म्हणायचं काय काम आहे. नवरा डोळा पिंजरून बोलला. रखमा गोट्यातच बसली. सवतीनं एक पोतं आणून टाकलं. ह्याच्यावर बस, ह्याच्यावरच झोप, पांघराय मिळणार नाही, हातराय मिळणार नाही. रखमाला फार वाईट वाटलं, पण त्याच वेळी तिला पाटलांचे शब्द आठवले. सवत आत गेली, नवरा आत गेला. गुयन पाटलाकडे गेली या, टग्या असला तर त्याच्या गावात काय करतोय मला बघू. आतून नवऱ्याचा आणि सवतीचा बडबडण्याचा उशीर आवाज येत होता. तासाभरानं सवत बाहेर आली. नवरा रानात निघाला होता. ते शान ढकल खराड्यानं, मग पाहुणी होऊन नवल उघडं नेसून. ती उठली, खराटा घेतला, शान मागे सारायला लागली. मसरं वराडली. तिनं त्यांना वैरण टाकली. एके दिवशी झाडाला जाताना रखमाला वाटत एक बाई भेटली. तिच्या पण हातात तांब्या होता. अगं, या गोट्यात नरकात राहण्यापरीस तुझ्या माहेराला सूट, गडगंज आहे तिथं.
मी इथंच राहणार. राहा आणि मर. ती बाई तांब्याला झुलं देत पुढे गेली. तिच्या तांब्यातलं पाणी डचमळून खाली सांडत होतं. रोज एकच भाकरी मिळेल. चांगली गांडीत वाळली पाहिजेस, नाही तर सरळ माहेर गाठ, रखमाला सवत म्हणायची. रखमा हे सगळं ऐकून शांत बसायची. पाटलांचे शब्द तिच्या कानावर यायचे. रखमा सकाळी उठायची, रांजणातल्या गार पाण्यानं आंघोळ करायची. जुनी पातळं तिनं गोठ्यातच बेडीला अडकून ठेवली होती. गोट्याच्या कोपऱ्यात एक दगड बसवून तिथंच ती आंघोळ करायची, कपडं धुवायची. कधी वैरणीला गेल्यावर नदीसनं कापडं धुवून यायची. गोट्यातच तिला भाकरी मिळायची. तळा हातावर भाकरी घेऊन ती तेल चटणी कवा घट पिटल्यावर खायची. पण भाकरी एकच, तिला तर दोन भाकरी लागायच्या. कनेगावातलं कोंबडा आरवलं की रखमा नेहमीसारखी उठायची. अंधारातच आंघोळ करायची, कपडे धुवायची, शान घाण काढायची. वैरणकाडी करस्तोवर दिवसभर यायचा. गोट्यात ऊन आलं की ती धारला बसायची. सवत भांडे आणून द्यायची. ती दुधानं भरली की आत न्यायची. आज दूध कमी कसं ग, का पिती बितीस? अव याक मसरू गाब हाय, आता दुधाला कमी या लागलंय. रखमा, मसरू गाब हाय का तू गाब हायस? सवत वरडत आत गेली. तेव्हा रखमाला खूप खूप वाईट वाटलं. आता माहेरच गाठावं असं तिला वाटायचं. सवत वासकन अंगावर यायची. नवरा तर आत्ता धोपडतोय का मग धोपडतोय असा दिसायचा. एके दिवशी ती अशीच पहाटेची उठली. बाहेरनं जाऊन आली, पाणी तापवलं, मिश्री घालून पात्याला भरून पाणी काढलं. गोट्यातल्या कोपऱ्यात आंघोळ करीत होती. नवरा मिश्री घाशीत अंगणात आला. त्यानं आबाळात पाहिलं आणि पुन्हा नाणीच्या कोपऱ्यात. तो गोट्यात घुसला. ती आंघोळ करीत होती. कोण हाय? ती घाबरली. मी. मी म्हणजे? तुझा दाल्ला. मी आंघोळ करते या. समजलं मला. त्यानं तळ हातावरली मिश्री टाकून दिली. गोट्यात पाक कोपऱ्यात तिचा नवरा गेला. अव अव हे काय? ती काय नाही. तो पुढं सरकला. अहो तुम्हाला काय कळतंय का? ती कळतंय. त्यानं तिला गच्च मिठी मारली. आज लई चांगली दिसती आस, कणकणीत.
मी काळी आहे नौका? ती पण खुशीत आली. काळीच चांगली, काम करून अगदी कशी सनसनीत झाली आस. असलीच काया मला आवडती. आणि मी? तू बी. दोघं उशीर मिठीत होती. तो स्वयंपाकघरात खुडबुड झाली आणि तो झपाट्यानं बाहेर पडला. गोट्यातून बाहेर सटाकला. दोन चार महिन्यानं एके दिवशी गावच्या मळीत शेवऱ्याचा बिंडा काढून ती तशीच नदी नदीनं खाली आली. बहादूरवाडीची वाट धरली. हातात एक धडपा. पाखरं घरट्याकडं सुटली होती. ती वाड्यात आली. पाटलीनबाईला भेटली. दोघी गुलू गुलू बोलल्या. ती परत फिरली. अगं चहा तरी घे. नक, चुरून आली आता जाते, पुण्यांदा येते. आणि मग ती लगबगीनं नदीला सुटली. नदीनं नदीनं पुन्हा गावाच्या मळीला आली. बिंडा डोक्यावर घेतला. सांज होत होती. ती आपल्या वाड्यात घुसली. बिंडा टाकला. रांड, इतका वेळ कुठं होतीस? तिथंच तिथंच. सवतच कडाडली आणि तिनं दांडकं घेतलं. मारायचं काम नाही, पुटूश आहे मी. अ सवत चमाकलीच. माझ्या मालकाचंच पोर वाढतंय माझ्या पोटात. विचार तुझ्या मालकाला. आता काय बोललीस तर तंगडच मोडीन. सवत रडत भेकत आत गेली. नवऱ्याची वाट बघत बसली. दिवे लागलेला नवरा आला. त्यानं वैरणीचा बिंडा खाली टाकला. सवत तनतनत बाहेर आली. तुम्ही का बिंडा आणला? तिचं का हातपाय मोडलं काय? अगं ती पुटूशी हाय, तिला काम सांगायचं नाही आता. माझंच नशीब फिरलंय आता, असं म्हणत ती पाय आपटीत रडत आत गेली. नवऱ्यानं गोठ्यात पाहिलं. दोघांची नजरानजर होताच दोघंही हसली. गोविंद पाटलांच्या जावयाला आता नोकरी लागली होती. लेक पण तिकडंच होती. एक दिवशी गोविंद पाटील बायकोला म्हणाले, अगे मी उद्या तरसवाडला जातो या. रानूबाई स्वयंपाकघरात जेवत बसली होती. तिच्या शेजारी सांगलवाडीची पाहुणी होती. गावातली बहीण पण त्यांच्याबरोबर जेवायला होती. दोन्ही लेकी नांदाय गेल्यापासून गावातली बहीण तिच्याकडे वरचेवर येई. कुठली तरसवाडी काढली सा? रानूबाई. हम्म, मजी तुला काहीच माहीत नाही म्हण की. काय? अगं आपल्या जावयाला तिथं नोकरी लागली या. तरसवाडला शाळा मास्तर. त्यांच्या मेहुण्याने लावली या नोकरी औंध संस्थानात.
मग तुम्ही काय करता? आता गुराळ झालंय, नातवाला सायच्या वड्या आणि राजगिऱ्याचं लाडू नेतो. कुठं आहे व ती तरसवाडी? पाक आटपाडीकडे, कलडोन मायणीच्या पड्याल. कराळावरून विटामानी कलडोन करीत जायचं आणि मग डोंगरात तरसवाडी. अगं बाई, डोंगरात? अगं नोकरी म्हटल्यावर डोंगूर काय आणि माळ काय. बहादूरवाडीसनं तरसवाडीला जाता येतं होय? मेवणी. बघा, मेवणी चेष्टा करते तुमची. रानूबाई. करू दे, कवा मेवण्याची चेष्टा करायला मिळाली नाही, मग आता संधी आल्यावर ती का सोडल? बरं, किती वाजता जाणार? कोंबडा वराडला की हल्लो बघ. अगं बाई, इतक्या अंधाराचं? अगं तिथं जास्तूर दिवस मावळल, अंधार पडल. इतकं लांब आहे गाव? वय. तिकडे मोटारी नाही त्या? मोटारी आहे त्या, पण त्या याला घावल्या तर. मग आपली मोटार आहे की. कसली? सायकल ग. सायकलनं इतक्या लांब जायचं असा होई? वय. किती लांब आहे व? शंभर कोस. मग राहू द्या जायचं. अगं लेकीला बघू वाटतंय, नातवाला बघू वाटतंय. इकडं आल्यावर बघा. गुळाच्या सायचं तुकडं घेऊन जातो पोरला पुरीला. आणि जावयाला? त्यांना भी. अहो लग्नात दागिने घातलं नाही म्हणून बोटं मोडीत होती तुमच्या नावानं. तसं गोविंद पाटील हसले. अगं माझ्या देखत शिव्या द्यायला कमी करायची नाही, असली कडक आहे ती. बरं भाकरी तर ग. बरं उठवा मला जरा लवकर. हम्म घड्याळाचं ठोका ऐकायचं आणि उठायचं, आपण उठवणार नाही. अक्का तू राहा ग आजच्या दिवस, मला स्वयंपाक करू लागाय. घरात सांगितलं नाही ग, बाळकू येतोय सांगून. आणि तिनं पोराला हाक मारली, ए पोरा. काय ग आई? मी अभ्यास करतोय. मावशीच्या घराला जा जरा. मावशी इथंच आहे नव का? काकाला सांगायचं मावशी इथंच राहणार आहे म्हणून. मग बाळकून लगेच मोटार सुरू केली, घुई, आणि मावशीच्या घराकडं पळाला.
अंधार पडू लागला होता. डोंगर रांगा हळूहळू अंधाराच्या पुरात बुडत होत्या. आभाळात पारिजातकाची फुलं टपकावीत तशा चांदण्या टपकत होत्या. वारा भरारत होता. झाडांच्यामुळं अंधार अधिकच दाट वाटत होता. कुठं दिवे लागले होते. दिव्यांच्या चांदण्या पण चमकत होत्या. गोविंद पाटील कलढोणात पोहोचले होते. तिथून अजून लेकीचं गाव पाच सहा किलोमीटर होतं. सायकलला गुळाच्या सायच्या वड्या आणि राजगिऱ्याचं लाडू यांची मोठी पिशवी होती. इतर साहित्य कॅरेजला लावलं होतं. धोतराला नडगीजवळ चेनमध्ये धोतर अडकू नये म्हणून स्टीलच्या क्लिपा लावल्या होत्या. अंगात कोट होता. वरचे वर ते कोटाच्या खिशात हात घालून काहीतरी पाहत होते. हा भाग उजाड माळ डोंगराने वेढलेला. कलढोणच्या बाहेर ते आले. आता सायकल बंद झाली होती, कारण पुढचं काहीच दिसत नव्हतं. सायकल स्टँडला लावून त्याने अंधारात एक बिडी शिलगावली आणि भक भक दूर सोडला. जरा बरं वाटलं, उत्साह आला. समोरून अंधारातून एक माणूस आला. तो कलढोणला निघाला होता. कोण गाव पाहुणं? बहादूरवाडीकर. बहादूरवाडी का रे? नव आपलं विचारलं, वकूत केला. कुणीकडे जायचंय? तरसवाडी. ह्या अंधाराचं? वय. कोण आहे तिथं? लेक जावाई. पण मगाशीच उजेडचं तुम्ही पोचाय पाहिजे होतं. का हो? इकडं लांडगे लई, एखादा तरसू बी असतो या. वाडीतल्या माणसाने एखादा तरसू मारला म्हणून वाडीला नाव ठेवलंय तरसवाडी. त्याच्या पड्याल बी एक अशीच तरसवाडी आहे पंढरपूर रोडला, त्याला पण तरसवाडीच म्हणतात. तुम्हाला कंच्या तरसवाडीला जायचं आहे? आड्याल्या. मग बरं झालं, ती जरा जवळ आहे. पण एक ध्यानात घ्या, काय वाटेनं दुसरं बी लई लांडगा असत्यात. म्हणजे गोविंद पाटलाने विडीचं थोटूक अंधारात फेकलं आणि त्याच्या ठेणग्या उडाल्या. अहो फरारी हो, इकडे लई फरारी. रामोशी दगड्या फरारी, रामोशी भिवा अक्क्या, हे पिपरीचं रामोशी लई मोठं दरोडेखोर आहेत. ह्या ह्या पुढच्या खिंडीत सतत लपून असत्यात. कडूस पडलं की वाटमाऱ्या करत्यात, लुटत्यात. एखाद्या वक्ती त्या माणसानं आपल्याजवळचं काही दिलं नाही तर बडिवत्यात सुद्धा. तुम्ही कलडोनात मुक्काम करायला पाहिजे होता. मग गोविंद पाटील जरा चिंताक्रांत झाले. आलाच प्रसंग तर कसं वागायचं या विचारात गुंतले. पाहुणं, यामागं उगाच धाडस करू नका.
काय होईल ते होईल, मी वाळव्या तालुक्यातला आहे. अहो माणदेशात काय पिकत नाही, तिनं रामोशी उपाशी मरत्या ती. वाटमाऱ्या तर कायमच्याच करत्या ती, चुरून खसकून खात्या ती. तरी औंध संस्थानात एक भारी फौजदार आलाय, मोती फौजदार. त्यांना सगळं फरारी दचकून आहे ती, पण ती बी पुल्यास खात्याला गुंगारा देत्या ती. गोविंद पाटलांनी सायकलचा स्टँड काढला. कोटाची बटणं जरा नीट लावली. चलतो गोविंद पाटील, जपून जावा. आणि तो माणूस अंधारात दिसेनासा झाला. कल्लोनच्या दिशेनं जाताना फक्त त्याची पावलं वाजत राहिली. गोविंद पाटील तिकडे बघत राहिले. कलेढोण शहरातले ग्रामपंचायतीच्या खांबावरचे कंदील पेटले होते. त्यांच्या अंधुक ज्योती दिसत होत्या. कलेढोण शहरातला कालवा वाऱ्यावर ऐकू येत होता. कल्लोनच्या बाहेर कुठं कुठं रानातून वाड्या वस्त्या होत्या. तिथे पण कंदील दिसत होतं. कुत्री भुंकत होती. सगळं भेसूर वाटत होतं. पण गोविंद पाटील धाडशी होते. ते कशालाही भीत नव्हते. ते सायकल ढकलत निघाले. आता वाट इतकी स्पष्ट दिसत नव्हती, पण ती वाट समोरच्या खिंडीतून पुढे गेली होती. असा बराच वेळ ते चालले, चालतच राहिले. कलडोनातला संध्याकाळचा आवाज अजूनही स्पष्ट ऐकू येत होता. निरनिराळ्या वस्त्यावरची कुत्री सारखी भुंकत होती आणि गोविंद पाटील धाडसानं पावलं टाकीत निघाले होते. त्यांचं जाड चप्पल त्या अंधारात ही भेसूर आवाज उमटवीत होतं. वाटेनं सगळे दगडगोटे होते. त्याला सायकल तटत होती. गोविंद पाटील त्यातूनच सायकल रेटत निघाले होते. पिशव्यातल्या गुळाच्या साईच्या वड्यांचा व राजगिरांच्या लाडवांचा गुळचट वास त्यांना येत होता. पहाटे फटफटीत होताना ते निघाले होते. रानूबाईनं उठून स्वयंपाक केला होता. सगळी तयारी करू लागली. पिशव्या दिल्या आणि म्हणाली होती, उजेरचं पोशीला काय? होय होय, आता जे बसायचं सायकलवर ती सायकल भराभर मारायची. आणि जेवण वाटला खाईन कुठंतरी घासभर, पाणी प्यापुरतं. जेवा सवन आणि येळेवर पोचा. हम्म. आणि मग गोविंद पाटलांनी सायकलवर टांग टाकली होती. रानूबाई बाहेरच्या सज्जाजवळ उभी राहून पहाटेच्या अंधारातून जाणाऱ्या आपल्या नवऱ्याकडे कितीतरी वेळ पाहत राहिली होती.
बहादूरवाडीत पाणस्थळ फारसं नव्हतं, विहिरीही फारशा नव्हत्या. एक विहीर होती, भरपूर पाणी, त्यामुळं त्यावर गोविंद पाटील ऊस करीत. जुन्या वडिलार्जित जमिनीत ही ऊस करीत. ती विहीर चांगली दगडी बांधीव होती. मळ्यात त्यांनी तांबडा ऊस केला होता. मळ्यातच त्यांनी गुऱ्हाळ घर केलं होतं. त्यांचं गुऱ्हाळ संपलं की मग इतर मळेकऱ्यांचं ऊस येत. गुऱ्हाळात त्यांनी वाफ्यातून गुळांच्या जाड सायवड्या काढल्या होत्या. रानूबाईंनी राजगिऱ्याचं भरपूर लाडू बांधून ठेवलं होतं. त्यातल्या वड्या आणि लाडू लेकीची व नातवाची आठवण आल्यानं ते तिकडे घेऊन निघाले होते. खिंडीत त्यांची सायकल आली आणि काळोख जास्त दाट वाटू लागला. वाटेनं झाडं फारशी नव्हती, छोटी छोटी झुडपं वाटेवकडनं होती, त्यामुळं बरं होतं. दोन्ही बाजूला दोन उंच भव्य आणि आगडबंब डोंगर एखाद्या राक्षसासारखे दिसत होते आणि गोविंद पाटलाची भीती आणखीनच वाढत होती. सायकल बरोबर दोन डोंगराच्या मध्यावर खिंडीत आली. तिथून त्यांनी पलीकडं पाहिलं. पलीकडच्या काही गावातले तुरळक ठिकाणी दिवे चमकत होते. कुत्र्यांची भुंक मात्र सारखी ऐकू येत होती. आता ही खिंड ओलांडली की ते निवांतपणे खिंडीतून खाली उतरणार होते. मग पुढं गेलं, जरा चाललं की फारशी भीती नव्हती. पण खिंड उतरून पुढं किती चालावं लागणार हे त्यांना कळत नव्हतं. खिंड ओलांडली की त्या गावाला जायची वाट सोपी होती. तशी ती अंधारी होतीच, खाच खळग्याची, दगड धोंड्याची. पण खिंडीतून पलीकडे गेलं की मोकळं उघडं रान लागणार होतं. त्यामुळं खाली उतरल्यावर भीती अशी ती फारशी नव्हतीच. ते सायकल ढकलत असे निघाले होते, तेवढ्यात एका बाजूला कुणीतरी धावत गेल्याचा त्यांना भास झाला. कुणीतरी आहे हे त्यांनी ओळखलं, पण बोलले मात्र नाहीत. तसंच पुढं चालत राहिले आणि अंधारातून आवाज आला, कोण गाव पाहुणं? बहादूरवाडी. का? जवळच आता चार पाच पांढऱ्या शर्टातली माणसं दिसत होती. काय करता? मी पोलीस पाटील आहे बहादूरवाडीचा. पोलीस पाटील आहे? होय. तसं ना हो, आत्ता कुठं निघालाय? तरसवाडीला. जळकी का अड्याली? ती मला माहीत नाही. पाहुणं, सायकल उभी करा. का? काय जवळ असेल ते खाली टाका आणि ठ्या वळा.
का रे, तुझ्या बाचं काय देणं आहे काय? ए पाटला, जास्त लांबड लावू नकोस, हत्यारबंद गडी आहे आम्ही, आणि मी पण मोकळा नाही. पोलीस पाटील केव्हा मोकळा असतोय काय? असं मग म्हणून गोविंद पाटलाने आपला बेरकी आवाज त्या डोंगरात घुमिवला. लांब उभं राहा, पिस्तूल आहे माझ्याजवळ, गोळी खाऊन फुकट मरू नका. आणि गोविंद पाटलांनी कोटाच्या खिशात हात घातला. तसं फरारीचं पापलं, पण धीटपणानं म्हणालं, आम्ही रामोशी हाय, रामोशी. दगड्या माझं नाव, भिव्या हाय, अक्क्या हाय, अक्का माणदेश आम्ही गाजवलाय, कुणाला भीत नाही आम्ही. <laughs> मी बी बहादूरवाडीचा गोविंद पाटील आहे, अक्का वाळवा तालुका हजरतो मला, मी बी तुम्हाला कमी नाही. चला रे पुढं. एक जण, थांबा. गोविंद पाटील गरजले. त्यातला एक जण, जर पुढं आला तर मुर्दा पडल. मग फरारी बावरलं, घाबरलं. जरा वेळ शांत राहिलं आणि त्यातल्या एकानं विचारलं, पाहुणं तुम्ही तरसवाडीत कुणाच्यात निघालाय? तरसवाडीत माझा जावई आहे मास्तर. कामेरी करे? कामेरीचं पाटील गुरुजी? होय. तसं सगळेच थांबले. पाहुणं मग मगाच्यानं सांगायचं नाही होई. काय झालं? अहो पाटील, मास्तरची आमची चांगली ओळख आहे की, लई चांगला माणूस, देव माणूस आहे त्यो. आटपाडीच्या मोहिते साहेबांचं मेहुणं ते. होय. मग भिवू नका पाटील, मी का भितूया? द्या सायकल इकडे, आम्ही घेतो. गोविंद पाटलांनी पुन्हा खिशात हात घातला. गप गुमान माझ्या पुढं चालायचं, जवळ आला तर बार टाकीन, मला फसवायच्या भानगडीत पडू नका. अहो पाटील खरंच सांगतोय, घाट लई अवघड आहे, तुम्हाला उतरा यायचा नाही. बरं देतो सायकल, पण सगळ्यांनी माझ्या पुढं चालायचं. हां. एकानं सायकल घेतली. सर्वजण गोविंद पाटलांच्या पुढं चालू लागले. बऱ्याच वेळानंतर सर्वजण घाट उतरले आणि चालू लागले. गोविंद पाटील पिस्तूल रोखल्यागत करून त्यांच्या मागून चालत होते. फराऱ्यांना अंधारातून काहीच दिसत नव्हतं. मग निरनिराळ्या गावातलं दिवं दिसू लागलं, मळ्यातल्या वस्त्या दिसू लागल्या. तिथं दिवं लुकलुकत होतं आणि कुत्री बी फुकत होती. असं बरंच अंतर ते चालले. कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. हा, हितनं वाट फुटती बघा तुमच्या तरसवाडीला, सायकल गोविंद पाटलाकडे देत एक जण म्हणाला. आणि तुम्ही गोविंद पाटील? आम्ही आता हितनं आमच्या पिंपरीला जातो. येऊ काय सोबतीला? मला काय करायची सोबत? आणि मग गोविंद पाटील मग त्या वाडीच्या वाटेला लागले आणि फरारी पिंपरीच्या दिशेनं सुटलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.